घेऊ द्या, कुस्त्यासाठी सगळं चालू आहे, त्याच्या भोवती सगळं आहे, बाकीच्या गोष्टी सगळ्या पुन्हा आहेत बघा, विनंती आहे. हा पंच असतील, जे कोणी मैदानात असतील त्यांनी जरा लोकांना कुस्त्या बघू द्या, विनंती आहे सर्वांना. आपला फड नजर लागण्यासारखा फड आहे, पूर्ण पंचक्रोशी असेल, लातूर ग्रामीण मधला सर्वात मोठा फड आहे, त्यामुळं लोक फिरणारे असतील. एक मिनिट सर्व समज
लाव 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 दाब.
नाव देतो की आहे की बोलता येतं.
आणि मैदानाच्या वतीनं विशेष एक सत्कार या ठिकाणी करण्यात येतो. सर्व सोनवतीकर आणि विशेष करून पालकांच्या वतीनं बाल हनुमान व्यायामशाळेचे सर्वे सर्वा तथा लातूर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव महाराष्ट्र चॅम्पियन सन्माननीय भैया पाटील यांचा सत्कार सन्मान या ठिकाणी आयोजकांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येतो, पालकांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येतो. सोनवती गावातील अनेक मुलांना बाल हनुमान व्यायामशाळेमध्ये कुस्तीचे धडे देण्याचे काम सन्माननीय शिवरुद्र पाटील हे करतायत आणि उत्कृष्टरित्या आपण कुस्तीचे धडे आपल्या सर्व गावातील पैलवानांना देत असल्यामुळे पालकांच्या वतीनं मानाचा सन्माननीय भैया पाटील यांचा सत्कार सन्मान या ठिकाणी आयोजकांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येतो, पालकांच्या वतीने या ठिकाणी करण्यात. बाल हनुमान व्यायामशाळेमध्ये कुस्तीचे धडे देण्याचे काम सन्माननीय शिवरुद्र पाटील हे करतायत आणि उत्कृष्टरित्या आपण कुस्तीचे धडे आपल्या सर्व गावातील पैलवानांना देत असल्यामुळं पालकांच्या वतीनं मानाचा फेटा देऊन या ठिकाणी मानाचे शाल आणि पुष्पहार देऊन या ठिकाणी सत्कार करण्यात येतोय. सर्व पालकांच्या वतीनं हा मान आणि सन्मान महाराष्ट्र चॅम्पियन शिवरुद्र पाटील यांचा या ठिकाणी होतोय. संपूर्ण सोनवतीकरांच्या वतीनं, मैदानांच्या वतीनं हा सत्कार. पैलवानाचे गुरु शिवरुद्र पाटील आणि विशेष करून गुरु दक्षिणा म्हणून एकूण अकरा हजार रुपये देऊन शिवरुद्र पाटील यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी करण्यात येतोय. जरा हात उंचावून टाळ्या वाजवा आपण शिवरुद्र पाटलांसाठी. उत्कृष्ट गुरु म्हणून खऱ्या अर्थानं जिल्ह्यामध्ये शिवरुद्र पाटलांनी केलेला आहे आणि म्हणून हा अत्यंत विशेषत्व करून सत्कार या ठिकाणी करण्यात येतोय. पालकांच्या वतीनं, सोनवतीकरांच्या वतीनं हा सन्मान या ठिकाणी करण्यात येऊ लागलेला आहे.
हा पैलवान बघा, लक्ष द्या, इंजुरी वगैरे होत राहतात, लक्ष द्या, कुस्त्या मैदानात करा, विनंती आहे, विनंती आहे. पैलवान पैलवानांना विनंती आहे, काळजी घ्या.
जान आहे तो जान आहे. विनंती आहे, इथं आलेल्या सोनवती यात्रेनिमित्त आलेल्या प्रत्येक भक्ताचं, प्रत्येक कुस्ती पैलवान, वस्ताद आणि सर्वांचा सन्मान आहे. इथं सर्वां ग्रामदैवत खंडोबाच्या कृपेने आज चालू असलेला सुंदर कुस्तीवर नजर असू द्या. विनंती आहे सर्वांना, पैलवान असेल, पंच असतील, कुस्ती मैदानात व्हावी. इंजुरी व्हायला लागली, मैदानात व्हावी. इथे आलेल्या प्रत्येक लहान थोर सर्वांचा मान आहे, सन्मान आहे आणि सर्वांचं इथे स्वागत आहे. हे जे पैलवान आहेत कुस्ती खेळत होते, इंजुरी झाली, अनफॉर्च्युनेट असतं. अभिनंदन दोघांचं. पंडित केंद्रातर्फे शंभर शंभर रुपये दोन्ही पैलवानांना. चांगला प्रयत्न होता, इंजुरीमुळे कुस्ती थांबली. अंधार पडत चाललाय. विनंती आहे पैलवान, तुम्हाला बघण्यासाठी लोक दुपारपासून टापटळत बसलेले आहेत. आनंद आहे त्याच्यामध्ये, असं नाही तुम्हाला बघण्यासाठीच बसलोय आम्ही सर्व, पण तो आनंद लवकर भेटावा याची विनंती आहे. पैलवान मैदानात उतरायचंय. नजर लावण्यासारखा फड आहे बघा, तुम्ही पैलवान बघा, त्यांचं शरीर यष्टी बघा, त्यांचे डाव बघा.
कार्तिक अहंकारले चालू वर्षाचा शालेय कुस्ती स्पर्धेतला महाराष्ट्रातला दोन नंबरचा पैलवान, त्याच्या वजनी गटातला तो फायनलला गेला होता, अंतिम फेरी घातली होती त्याच्या वजनी गटामध्ये राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये. हा कार्तिक अहंकारले आत पटाला घुसलेला, काळी लांग परिधान केलेला, तर लाल लांगेचा गार्जून असणारा चंद्रशेखर पुण्याहून आलेला आहे, पुण्याहून आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान आहे, काकासाहेब पवारांचा पठ्ठा. कार्तिकने कब्जा घेतला, टाळ्या करा, टाळ्या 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 टाळ्या. गोर गरिबांची पोरं ही. आणि विशेष करून कुस्ती तर सोडा, जुडो स्पर्धेमध्ये कुस्तीतलाच एक प्रकार आहे जुडो. जुडो कुस्ती स्पर्धेमध्ये राज्याला सुवर्ण पदकाची कमाई करून दिलेला आहे. हा कार्तिक अहंकारले मैदानामध्ये कुस्ती करतोय, त्याचा प्रतिस्पर्धी आहे चंद्रशेखर, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुण्याचा आहे. अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पटशिष्य. ही देशातली दोन नंबरची व्यायामशाळा आहे. दिल्ली नंतर महाराष्ट्रामध्ये काकासाहेबांचा नंबर लागतो. आज महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेमध्ये अंतिम फेरी गाठणारे काकासाहेबांचेच पटशिष्य असतात आणि थोड्याच वेळामध्ये या मैदानाला त्यांचेच कनिष्ठ बंधू गोविंद तात्या पवार, जे डबल शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी आहेत. मी डबल म्हणतोय, डबल. एक खेळातून कमाई आहे पुरस्काराची आणि दुसरी उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक म्हणून, असे दोन शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी. व्यक्ती एक मात्र पुरस्कार दोन, आणि पुरस्कार एकाच नावचा पण दोन पुरस्कार प्राप्त असे गोविंद तात्या पवार.
बाकीचे कोणीही वस्ताद होऊ नका, मार्गदर्शक होऊ नका. कार्तिक अहंकार.